येते का नाही तोंडाला पाणी आता? नमस्कार मित्रांनो, मी अभंग. माझी व्हिडिओ आवडत असले तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. चला तर आता आपण कोशिंबीर बनवायला सुरुवात करूया. आपण बघूया आता कोशिंबीरला काय काय बनवायला सामान लागतं. ही आहे कांदा, ही टोमॅटो, ही कोथिंबीर, ही दही, ही काकडी, ही मीठ, ही साखर आणि ही तडका मारायला मिरची, कडीपत्ता आणि ही म मोहरी.
नंतर आता हे हां हां
चला तर आता आपण बनवायला सुरुवात करूया. मीठ टाकू. आता टोमॅटो टाकतो. आता मी थोडीशी साखर टाकतो. ही साखर टाकतो. आता मी टाकतो दही. थोडंसं मीठ ही दही ठेवणार आहे. आता आपण सगळं हलवून घेऊया. तुमच्याकडं जर बीट आणि ही बीट असलं तर तुम्ही थोडं थोडं टाका बीट आणि जा गाजर. हे चांगला आहे, मी तडका मारून आणलेला आहे. आता आपण टाकूया कोशिंबीरमध्ये. आता आपण सगळी एकजीव करून घेऊ. चांगला मस्त वास सुटलेला आहे. आता आपण टाकूया मीठ. मीठ जरा मी थोडंच टाकणार आहे. तुम्हाला खरंच आवडत असली तर तुम्ही जरा मीठ जास्त टाका. आता मी टाकणार आहे कोथिंबीर.
थोडीच टाकते मी कोथिंबीर. आता एक दोन टाकल्यावर जरा हलवून घेते. असे मस्त कोशिंबीर तयार झालेली आहे. तुम्ही अशीच नक्की ट्राय करून बघा, कोशिंबीर तुम्हाला लय आवडेल. म्हणजे इतकी आवडेल ना की असं बाहेर म्हणजे लय आवडेल तुम्हाला. आता आपण बाउलमध्ये काढून घेऊयात. आता बघा आपली कोशिंबीर कशी चांगली ही झालेली आहे. बघा मस्त दिसते ना. तुम्ही पण ट्राय करून बघा अशी कोशिंबीर, लई आवडेल तुम्हाला. बघा तर
आता थोडी खाऊन बघ.
आता आपण खाऊयात. कोशिंबीर लय मस्त झाली आहे.
हा.
नक्कीच ट्राय करून बघा, तुम्हाला लय आवडेल. येते का नाही तोंडाला पाणी? आता व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. Bye bye.